मित्रांनो, ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच. पाकिस्तानचे पण देखील असंच काही आहे. ना लाज, ना लज्जा, ना शरम. पहलगाम हमल्याला आता जवळजवळ 15 दिवस उलटले. त्यानंतर भारताने operation sindoor करून पाकिस्तानला झोपेतच असताना पाकिस्तानचे आतंकवादी ठिकाणे उद्ध्वस्त करून टाकले. पण तरीही पाकिस्तान मात्र काही शांत बसायला तयार नाही. काल रात्री परत पाकिस्तानकडून भारतीय सीमावर्ती भाग असलेला जम्मू काश्मीर, राजस्थान, गुजरात, पंजाब अशा ठिकाणी ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला. पण पाकिस्तानचे सगळेच ड्रोन हल्ले इंडियाच्या एअर डिफेन्स सिस्टम S-400 या यंत्रणेने हवेतच हाणून पाडले. या S-400 यंत्रणेने जवळजवळ 50 ते 60 ड्रोन पाडले आणि त्यांना नष्ट केले. या यंत्रणेने त्यांचा ड्रोन हल्ल्याचा इम्पॅक्ट हवेतच नष्ट केला. त्यामुळे पाकिस्तानचं पुन्हा एकदा कंबरडं मोडलंय आणि त्यांना हळूहळू कळून चुकलंय त्यांनी किती मोठी चूक केली आहे. भारताची एअर डिफेन्स सिस्टमला हलक्यात घेता काय, असा मेसेज आता आपल्या S-400 defence सिस्टमनेच पाकिस्तानला दिलाय. भारताला माहित होतं, operation sindoor सक्सेसफुल झाल्यानंतर पाक पूर्णपणे हादरून गेलाय. त्यामुळे इंडियाच्या सीमावर्ती भागात हमला करू शकतो. म्हणून इंडियन गव्हर्नमेंटने पूर्वीच पंजाब, गुजरात, राजस्थान, जम्मू काश्मीर इथल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला होता. सायरन जर वाजले तर नागरिकांनी सर्व लाईट बंद करून सतर्क राहावे, असे निदर्शन देखील दिले होते. तुमच्या शहरामध्ये देखील जर तुम्हाला इमर्जन्सी सायरन्सचा आवाज आला तर घाबरून जाऊ नका. तुम्ही देखील आजूबाजूच्या सर्व लाईट्स बंद करा आणि सतर्क राहा. राफेल सारखे फायटर जेट्स वापरून स्कॅल्पर आणि हॅमर सारख्या विकसित मिसाईलने भारताने भारतीय हवाई हद्दीतूनच पाकिस्तानला उत्तर दिलंय. पाकिस्तानला सबक शिकवलाय. हवाई दल आणि इंडियन आर्मी कडून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्याचं काम सध्या चालू आहे. पण मी म्हणलो ना सुरुवातीला, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच, तसंच या पाकिस्तानचं देखील आहे. अशाच ऑपरेशन सिंदूरच्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत आहोत, म्हणून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.